हे जे रिअलमीचं जे आपलं हे रिअलचं जे ज्यूस होतं बघा, तर त्याच्यामध्ये बघा कसा प्रकार घडलाय. तर आपण जिथनं हे ज्यूस घेतलंय, ज्या मॉलमध्ये घेतलंय आपण, रिलायन्सच्या मॉलमध्ये, आता आपण तिथे चाललो. तर तुम्ही आता बघा आणखी पुढं. चल ना गुड्डू, सोबत चल ना. भैया, कोण आहे? तुम्ही घेता? नरू, ये ना मध्ये. नरेश, मध्ये ये. काल आम्ही घेऊन गेलो होतो इथनं भैया, तर याच्यामध्ये बघ काय निघलंय. हा, आता याच्यामध्ये हे निघलं भैया आता.
पुढं लिकेज बिकेज होतं का?
काय नाही, हे बघ.
नाही, बिल आहे ते तर ठीक आहे पुढं.
याचं बिल आहे.
हा ना, बिल आहे ठीक आहे.
कुठे तुमचे मॅनेजर कुठे? भैया, मॅनेजर कुठे तुमचे? बोला, एक मिनिट, मॅनेजरला बोलवा ना.
आज किती पिऊन मोकळे झालो ना मी, कधी घाण बघितली नाही. किती घाण केली.
किती किती अवघड पाहिजे ते. आता आपण आपल्या लेकराला चॉकलेट चारत नाही, बाहेरचं काही काही गोष्टी चारत नाही, आता खराब होतात म्हणून, आणि आपण असे ज्यूस पाजतो.
त्यामुळे पोरीला
भावांनो, बघा तुम्ही लेकरा बाळांना अशा गोष्टी नका पाजू. हे बघा, ब्रँडिंगच्या नावावरती मोठ्या मोठ्या मॉलमध्ये आपल्या जीवाशी असं खेळलं जातंय. बघा तुम्ही, बघा.
त्यापेक्षा घरात 4-5 किलो सेब घेऊन गेलं रोज पुरतो का ते?
याच्यापेक्षा आपल्या घरामध्ये 4-5 किलो ऍपल, कुठले फ्रुट्स वगैरे जर कधी आणले तर लाखपटीने बरे आहेत. हे बघा, ब्रँडिंगच्या नावावरती कसे मोठे मोठे अडथळे आहेत बघा, तुम्ही बघू शकताय. आता आपण आणखी थोडा वेळ त्याचे मॅनेजर आले, त्यांच्याशी बोलू आपण. मी काल घेऊन गेलो होतो भैया तुमच्याकडनं.
सकाळी उघडलं.
व्हायला तर नाही पाहिजे टेट्रा पॅकला. ठीक आहे, चालेल, रिफंड करून किती पेमेंट हे होतं त्याचं?
नाही, रिफंड का? असं कसं रिफंड भैया? म्हणजे काय, आम्हाला काय मारून टाकायचं का? आमच्या लेकर मारून टाकायचे का तुम्हाला?
सर, एक कंपनीचा इश्यू आहे.
दादा, एक हाय कंपनीचा, बट विकताय तुम्ही ना. मी तुम्हालाच बोलू शकतो ना.
हे बघा, त्याचं एक्सपायरी डेट एकची आहे.
तो विषय नाहीये मला, तो बोलायचं नाही मला. तुम्ही समजून घ्या अगोदर मला काय म्हणायचंय. मी तुमच्या मी नाही नाही नाही, मी तुमच्याकडनं नेलं तर मी तुम्हालाच बोलणार ना.
नाही, ते बरोबर, तुम्ही आमच्याकडून नेलं.
ती आहे कंपनी म्हटलं तर आता उद्या जर कधी एखादा दुसरा विषय निघला तर मग मी त्यांना बोलू का? विकणारे तर तुम्ही आहात ना. हे तुमच्या अंडरमधनं गेलंय ना. मला एक काम करा, मला आणखी तुमच्यापासले एक दोन जे आहेत, मला ते सुद्धा तुम्ही फोडून दाखवा.
हा.
हा.
त्याला बिल झाल्याशिवाय नाही पडू शकत.
मी मी पडतो ना, मी मी पे करतो ना बिल. भैया, घे आता लेख आणखी. भैया, एक घे बरं का, मी आणतो होता.
अरे हे असे असे बॉक्स असते.
हे बघा, याची बघा, याची व्यवस्था बघा यांची, काय चाललंय यांचं रिलायन्स स्मार्ट मध्ये बघा काय चाललं.
हे कोणतं? हे मार्डन वाला तिकडे कसं काय गेलं?
हे बघा भावांनो, मी आता फोडतोय बरं का याला.
नाही नाही नाही, हे वालं मार्डन वाला तिकडे कसं काय गेलं?
कोणतं मार्टन आलं?
हे वालं, हे ऑलरेडी खराब आहे.
भैया, मी तिथनं उचललंय, तुम्ही मला आता सांगतोय, पण मी तिथून घेतलं आता हे. मला आता हे बघू दे काय याच्यामध्ये. कुठे भैया, काहीतरी दे, एक मिनिट दाखव, एक मिनिट
तर
कर जरा.
खराब आहे तर डिस्प्लेला लावायचं.
असे प्रोडक्ट जर कधी असतील दादा, तर तुम्ही त्या गोष्टी करायच्या नाही ना.
नाही नाही,
आमच्या घरात लहान लहान लेकरं आहेत ना दादा, तुमच्या घरात लहान लेकरं नाहीत का?
त्याचं हे बघा, एक्सपायरी प्रोडक्ट प्रोडक्ट शेल्फला कसं कधी ठेवला होता आम्ही?
विषय तो बिलकुल
जेव्हा 1/2/2025 ला तो एक्सपायर होणार आहे.
बरोबर आहे.
हा, तर याला काही लिकेज वगैरे काही ब्रेक आहे का ते?
नाही ना, बघा दिसतो करून. अजून
हा
बघा याच्यामध्ये काय
एक थेंब पण कमी नाही झाला.
हा, आणि ठीक आहे ना, ठीक आहे ना.
अजून तर एक थेंब कमी नाही झाला.
हे पण मार्डॉनचं अजून याची पण एक्सपायरी
काय एक मिनिट, काय पलटी करा झाले पण एक
पलटी कसं होतायचं
मिनिट, कसं तरी होता ना, एक मिनिट बघा ना, मला आपल्याला बघून भाऊ आपल्याला जे दादा.
त्याला काही नाही.
112ला फोन करतोय मी, पोलीस वाले बोलून घेतो भैया.
कशासाठी?
हे काय प्रकार आहे भैया?
हा ठीक आहे, तुम्ही कंप्लेंट टाकू शकता त्याची, त्याचं मी तुम्हाला नाही म्हणत नाही, कारण ते जसं कंपनी वरतून ब्रँडिंग येणार तसं मी तुम्हाला हे करून देणार. आता याचं बिल मारून द्या मला, तसं तुम्ही कंप्लेंट टाका त्याची, काय issue नाही.
Hello hello.
सागर भाऊ, मी ते रिलायन्स मॉलमध्ये आलो होतो. ते रिअलचं मी फ्रुट्स घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये आतमध्ये पूर्ण ते सडलेलं आहे बघा एकदम. तर तुम्ही इकडे येता का? पोलीसवाले पाठवता का? कारण मी 112 तुम्ही गाडी घेऊन या ना इकडे. हो, केला होता, त्यांचा फोन लागत नाही.
रिअलचं फ्रूट ज्यूस एक्सपायर व्हायचं बाकी आहे. ते त्याच्यात आतमध्ये खराब निघालं.
बरं बरं, या तुम्ही.
त्यांना तेच बोललो.
या.
कंपनी.
हो. बंद करा बंद.